इथनं घे, इथनं. इकडनं आहे, जवळ घे. आता आडवं घे. नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आज आम्ही ना म्हणजे सगळेजण आता थोडंसं व्हायरल इन्फेक्शन पाऊस आहे त्याच्यामुळे काही आजी आल्या नाही आणि फक्त खरवंडीकर बाबा बिचारे खूप वेळ झाले मदत करतायत. तर यावेळेस आम्ही रेडीमेड आणत असतो दरवेळेस, यावेळेस म्हटलं आपण थोडंसं हाताने पण ट्राय करूया काही जमत असेल तर. तर बऱ्यापैकी आम्ही आमचा कन्सेप्ट यावेळेस आहे ना एक छोटंसं ओल्ड एज होमच दाखवायचं आहे आणि त्याच्यामध्ये काही सिनियर सिटीजन्स गप्पा मारताना वगैरे असं छान छोटासा देखावा आम्ही करतोय. खरवंडीकर बाबांनी कसं फूल केलंय बघा तुम्ही, आणि इतकं मस्त प्रकारे खरवंडीकर बाबांनी फूल बनवलंय.
तू बनवलंय, मी फक्त वर घालून गेले.
तर नाही, हे असं सुंदर फूल बनवलंय. त्याच्यानंतर तुम्हाला आमचा देखावा दाखवतो कसा केला आहे. थोडंसं स्टिकिंग करायचं राहिलंय, त्याचं स्टिक लावून थोडंसं फिक्सेशन करायचंय. आणि त्याच्यानंतर बाबांनी केल्या आहे अशा पाकळ्यांची तयारी. आता थोड्याच वेळात आम्ही पाकळ्या तयार करून मस्त कलर करून अशा प्रकारे फुलं बनवणार आहोत. ॲक्च्युली हे टिश्यू पेपरची पण बनवली जातात, पण आम्ही आत्ता येताना ह्या पेपरला काय म्हणतात माहिती नाही आहे, पण येताना आणला होता. तर छान वाटतात अशी फुलं. बाकी अजून छोटी छोटी घरं बनवलीत, मंदिर बनवलं आहे. तर बघूयात यावेळेस छोटंसं डेकोरेशन केलेलं कसं होत आहे. आणि बाबांनी खूप सारी मदत केली, हो की नाही? <laughs>
तू म्हणली तर केली, नाही नाही.
ठीक आहे. आम्ही ना अशा प्रकारे एक छोटंसं ओल्ड एज होम इथे केलं आहे, म्हणजे काही घरं केली आहेत आणि तिथे सगळेजण आनंदाने राहणार आहे. अशी छोटे छोटे इथे ट्री पण लावायचे आहेत. एक छोटासा झोपाळा आम्हाला तिथे ठेवायचा आहे. आणि दरवर्षी आम्ही म्हणजे मागच्या वर्षी ह्याच झोपाळ्यावर गणपती बाप्पा बसवले होते, यावर्षी पण आम्ही इथेच बसवणार आहे, कारण झुल्यावरती छान वाटतो गणपती बाप्पा, कारण एका ठिकाणी स्टेबल ठेवण्यापेक्षा इथे दरवर्षी आम्ही सजावट करत असतो. तर अशा प्रकारे आम्ही हाताने काही घरं छोटी छोटी बनवली, कमान केली आहे आणि याला ओल्ड एज होम असं नाव देणार आहे. आणि इथे छोटंसं मंदिर केलंय,
तसं लावलं.
वाटतंय ना मंदिर, म्हणजे अजून त्याला नाही, पण त्याला कलश करायचा आहे वरती.
त्याला
तर छानपैकी चालू आहे सजावट, कारण बाकी सेंटरचं पण करायचं, त्याच्यामुळे म्हटलं इथलं लवकर आपण संपून टाकूया. तर अशा प्रकारे छान डेकोरेशन चालू आहे आणि सगळेजण छान मदत करतायत. संतोष सर, मावशी, रुपेश, शीतल, ज्योती, माणे काकांनी पाच ते दहा फुलं केली आल्यापासून. त्याच्यानंतर आमच्या कुलकर्णी काकांनी फुलं बनवली, हो की नाही? किती फुलं केली? एक पण नाही ना?
अशा प्रकारे आम्ही सगळेजण गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी केली, कारण मागच्या वर्षी आम्हाला फार उशीर झाला होता. म्हटलं यावेळेस दोन दिवस आधीच तयारी करायची, कारण प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा असतात आणि प्रत्येकाला वेळ मिळतो असं नाही. त्यामुळे सगळ्या आजी आजोबांना खाली बोलवलं. सगळ्यांच्या मदतीने संतोष सर, आपल्या शीतल सिस्टर, मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी खूप छान आनंदाने आरस केली. आणि यावर्षीचं असं वाटलं की आपण ओल्ड एजमध्ये ओल्ड एज होमच दाखवायचं, म्हणजेच आनंदी घर असं आम्ही नाव दिलं आहे. आणि अशा छोटे छोटे रूम काढल्यात की ओल्ड एज होम कसं पाहिजे, तर अशा रूम्स, पुढे गार्डन, असं छान ते छोटंसंच बनवलं आहे. आणि सगळ्यात सोपं आपल्याला बनवता येईल असं काहीतरी, कारण आपल्याला असं काहीतरी बघून भावूक होण्यापेक्षा आनंदी घर असं नाव दिलं आहे, कारण इथे आमच्या स इथे सगळेजण आनंदी असतात. तुम्ही आमचे नेहमीच व्हिडिओ बघत असतात आणि सगळेजण खुश असतात. अशा प्रकारे डेकोरेशनची सगळ्यांनी तयारी केली आणि खूप साधं सिम्पलच केलं, कारण मागच्या वर्षीची फुलं बरीचशी शिल्लक राहिली होती आणि दरवेळेस आम्ही झोपाळ्यातच गणपती बाप्पा बसवतो, मग यावेळेस पण गणपती बाप्पा झोपाळ्यातच बसवले.
अशा प्रकारे बघा संकल्पना आमची जी होती की ओल्ड एज होम दाखवायचं होतं, म्हणजेच आपलं हॅपीनेस होम. त्या पद्धतीने आम्ही छान सगळ्यांची छोटी छोटी गुलाब घर, स्वामींचा मठ, चाफा घर आणि मोगरा घर अशा पद्धतीने केलं आहे.
तुम्हाला आम्ही यंदाचं केलेलं डेकोरेशन्स देखावा आवडला का नक्की सांगा. बाप्पा यायला अजून एकच दिवस राहिला आहे, तरी पण लवकर तयारी केली, कारण आपल्याला पॅरालिसिस, मनोरुग्णांचं सेंटर जिथे आपण बेवारस बेघर लोकांना सांभाळतो, अशा बऱ्याच ठिकाणी तयारी करायला जावं लागतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.